हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर खूप दिवसाच्या आजारातून आज मी जरा उठते आणि म्हणलं मस्त असा ड्रेस मला आला होता, रिसीव्ह झाला होता मीशोवरून आणि म्हणलं आता गरबा खेळायला जाऊया. तर असं छानसं रेडी होऊन 9:15 वाजता मी खाली गेले, मस्त देवीचं दर्शन घेतलं आणि छान असं सगळ्या कार्यकर्त्या महिलांनी आमच्या मस्त असं डेकोरेशन केलं होतं, छान देवीला सजवलं होतं. तर खूप दिवसांनी आज खाली आले मी. शार्वी माझ्या आधीच खाली गेली होती पप्पांच्या सोबत आणि मस्त असं नैवेद्य प्रसाद दिला होता तिला, राजगिऱ्याचा लाडू, ते खाऊन म्हणजे एन्जॉय चालू होता तिचा. मस्त दांडिया बघत बसली होती, तिलाही जरा सर्दी झाली आहे. मला काही गरबा येत नाही, मला दांडिया येतात खेळायला, तर जाऊया म्हणलं मस्त असं गरबा खेळायला. मी पण गेले, थोडंसं बाकीच्यांना कॉपी करत करत मी काही स्टेप केल्या आणि मस्त असं गरबा एन्जॉय केला. ड्रेसची लिंक हवी असेल तर कमेंट करा लिंक. आणि असा होता आजचा दिवस. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.